चौथीच्या वर्गातली ही कविता आहे. मला इतकी आठवत नव्हती म्हणून शोधायचा प्रयत्न केला, पण त्यांनी एक एक दोन दोन ओळीमध्ये घातलेल्याच नाही आहेत ज्या मला येतात त्या. <laughs> झुळझुळ वारे वाहू लागले, झुळझुळ वारे वाहू लागले, लाल पालवी तरुवरी, फुला फुलांनी लवल्या वेली, आंबेराही मोहरली. आभाळाचे निळे निळेपण, आभाळाचे निळे निळेपण, कुहू कुहू कोकिळा करी, आनंदी आनंद गड्यांनो, वसंत आला घरोघरी. ग्रीष्म पातला सूर्य तापला, ग्रीष्म पातला सूर्य तापला, ऊन कडक जिकडे तिकडे, खूप तापते जमीन तिजवर, जागोजागी पडती तडे. गरम झळांच्या ऐन दुपारी, छाया शोधिती गुरे पाखरे, उन्हात खेळू नका बरे. वारे सुटले मेघ उसळले, वारे सुटले मेघ उसळले, गडगडती ते आभाळी, वीज कडकडे लखलख करुनी, सरसर सरसर वर्षा आली. सुटे मातीचा वास चहूकडे, कागद होड्या सोडायाची, पावसात किती मौज असे. शरद येई अन मेघ पळाले, शरद येई अन मेघ पळाले, गुबगुबीत जणू पळती ससे. कुरणे हिरवी गार चहूकडे, हिरवे हिरवे मळे तसे. हिरवी झाडे हिरवी शेते, तुडुंब भरले तळे निळे, चांदण्यात मग बागडण्याची हौस सारखी मनी फिटे. हेमंताचे दिवस पातले, हेमंताचे दिवस पातले, भरे हुडहुडी अंगात, शेतकऱ्याची गोफण फिरते, गरगर भरल्या शेतात. हवे हवेसे ऊन वाटते, अंगणात मग आजी बसते, शेकोटीच्या भवती रात्री, गप्पांना मग भरती येते. उदासवाणा शिशिर ऋतू येथे, उदासवाणा शिशिर ऋतू येथे, पाने पिवळी पडतात, सोसाट्याच्या वाऱ्यासंगे झरझर झरझर गळतात. झडून पाने झाडे सगळी केविलवाणी दिसतात, दिसे तयांच्या बुंध्यापाशी पिकल्या पानांची रास.
सहा ऋतूंचे चाक फिरतसे, शिशिर ऋतू ही जाईल हा, वसंत सांगे हळूच मीही, येतो मागो माग पहा, येतो मागो माग पहा.